आवरून तुझं
हो.
चालली?
चालले आता.
काय काय काम आहेत आज?
तेच उत्पन्नाचा दाखला काढायचा आणि ते आरतीचं थोडंसं आहे काम जरासं.
हम्म. होय.
गव्हर्नमेंटकडं. चल येऊ का जाऊन?
करा व्यवस्थित काम.
हो, येऊ का जाऊन?
हां, बर.
चल बाय मम्मा. फोन घेतला बघ, रेशन कार्ड, लाईट बिलचे, लाईट बिल, रेशन कार्ड, पप्पांचं आधार कार्ड, पॅन कार्ड आहे माझ्याकडेच. बघते तरी पण एकदा. उगाच आरतीला फोन केला लवकर. आता आरती परत काय वेळ लागतो का काय म्हणाल आरती.
कवर काढावं लागतं, परत घरी जायला लागतं द्यायला. त्या ह्याला मा- पिल्याला घेऊन जा सोबत वर.
नाही पिल्या.
मग परीला नाही. हाक मार परीला, परीला हाक मार,
परी,
जोराने आवाज दे.
परी इकडे आहे ना बाळा.
जा सावकाश गाडी चालव पावसा पाण्याच्या बाळा, लवकर या.
चप्पल घाल चप्पल. ये दोन मिनिटं वर. Mamma bye.
Bye bye. तर दिवसाचा दुसरा अध्याय चालू माझा. तर मगाशी ऋतू गेली आपली, तिचं काम आहे बाहेर, ती थोडी गेली. आता मी मशीनवर बसले, म्हणजे ती ती गेल्यानंतर एडिटिंग केलं, दोन व्हिडिओचं एडिटिंग केलं आणि आता वाजलेत बारा, बारा सव्वा बारा झालेत. मी आता बसली मशीनवर आणि आता हे ब्लाऊज मी शिवायला घेते. शिवून झाल्यावर तुम्हाला शेअर करते. तर बघूया एक होतोय का दोन होतोय बघू. नंतर आपल्याला थोडासा आराम पण करायचा. तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितलाच असेल, दिवसभर सकाळी उठल्यापासून मी किती काम करत असते ते. पाचला उठते तेव्हापासून दहा वाजेपर्यंत कामच चाललेले असतात. त्याच्यापुढे परत आपली ही कामं चालू होतात. तर बघूया आता एक होतोय की दोन्ही होतात. जेवणा अगोदर हा दुपारच्या जेवणा अगोदर हा पूर्ण करणारच आहे मी, आणि मग जरासं जेवून आराम करणार आणि मग नंतर तो शिवणार आहे. तर बघा, कित्येकांना वाटतं घरात काय काम असतं महिलांना, तर ही सगळी कामं असतात. माझा व्हिडिओ बघ बघितल्यावर समजलंच असेल किती काम असतं घरात ते, बरोबर ना. तर चला हा ब्लाऊज शिवून घेते पटपट आणि मग नंतर तयार झालं की तुमच्या बरोबर शेअर करते.
तर बघा हा ब्लाऊज झाला तयार, पण अजून दीड वाजायला बाकी आहे, सव्वा एक झालाय. तर दीड वाजता मी नेहमी जेवत असते, त्यामुळं हा पुढचा ब्लाऊज थोडासा काय होईल तेवढा शिवून घेणार आहे. आणि मग दीडला सुट्टी करून मस्त जेवण करणार आणि आराम करणार. मग राहिलेला ब्लाऊज मी चार नंतर शिवणार आहे, ते शेअर करते तुमच्यासोबत हा ब्लाऊज झाला की. तर एवढा एक तास लागला का असं वाटेल तुम्हाला ब्लाऊज शिवायला, पण नाही. मध्येच एक मुलगी आली होती पालखीचा ड्रेस घेऊन, उद्या पालखी आहे शाळेत म्हणून टिपा मारायला, त्यामध्येच टिपा मारून घेतल्या, दिल्या तिला. त्यात गेले दहा पंधरा मिनटं माझे तिच्याशी बोलण्यात, गप्पा मारण्यात, त्यामुळं थोडा वेळ झाला. नाहीतर पाऊण तासात होतो ब्लाऊज माझा. फोर टक्सचा ब्लाऊज असल्यामुळे टिपा जास्त असतात. तर उरलेली रीळ काढा, परत दुसरी भरा, किती ताप असतो बघा टेलरांना मॅचिंग दोरा लावण्यासाठी. कस्टमरला पण मॅचिंग दोऱ्यानेच शिवून दिलं पाहिजे ना. तर काय काय करतात, रेळा भरून ठेवतात, पण मी नाही तसं करत. मग काय होतं, रेळा खूप साचून राहतात भरलेल्या, त्यापेक्षा ज्या त्यावेळी खाली करायची आपली आणि जे पाहिजे ते भरून घ्यायचं. ज्या त्यावेळी काम केलं की मग कंटाळा येत नाही जुन्या कामांना करायला असं.
तर एका भा भागाच्या झाल्या टक्स मारून. आता आपलं टेलर काम करताना मला सवय आहे रेडिओला गाणी लावायची आणि काम करत बसायचं मस्तपैकी. पण काय करायचं, व्हिडिओ चालू असल्यावर रेडिओ बंद करावा लागतो, कारण एफ एम बंद करावा लागतो, कारण मग कॉपीराईट येतं आणि मी जे काय बोलते ते तुम्हाला आवाज बंद करून पण चालत नाही, कारण मी बोललेलं तुम्हाला मग ऐकायला भेटणार नाही. त्यामुळं मग रेडिओ बंद करायचा आणि मग व्हिडिओ करायचा. बघा किती कष्ट घ्यावं लागतं व्हिडिओ करायला. तर लाईक करत जा व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन बघत असाल तर. आणि आपला हा स्टिचिंगचे व्हिडिओ, कटिंगचे व्हिडिओ बघायचे असतील तर गीता फॅशन माझा दुसरा चॅनेल आहे, मोठा आहे तो, बावीस हजार सबस्क्रायबर झालेत त्याचे. तर त्याच्यावर आपली ही कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ मी टाकत असते. आता हे काय झालं, एकाच कस्टमरचे चार पाच ब्लाऊज होते, त्यामुळं त्याची कटिंग आणि एक ब्लाऊज स्टिचिंग मी टाकलेलं आहे ऑलरेडी आपल्या त्या चॅनलवर. हे बघा, हे माझं हे आहे स्टँड आहे, इथून मी असं हे इथं घेत असते असा करून, आणि इथं मोबाईल लावते आणि हे स्टिचिंग आणि कटिंग माझी दिसती. ही लाईट वापरत असते मी कटिंग आणि स्टिचिंगला इथं व्हिडिओ काढते वेळी मला दिसते इथं बऱ्यापैकी, पण मग व्हिडिओमध्ये अंधार येतो वरून असा, त्यामुळे मग ही लाईट लावते मी, म्हणजे एकदम व्यवस्थित आणि क्लिअर दिसतं तुम्हाला सगळ्यांना. तर ही जर लाईट तुम्हाला घ्यायची असेल तर याची लिंक देते मी या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही त्या लिंकवर जाऊन पटकन ते बाय करू शकता, विकत घेऊ शकता. स्वस्त आहे, जास्त काही महाग नाही आहे, काहीतरी अडीचशे की पावणे तीनशेपर्यंत बसते. तर मी ते प्रोडक्ट लावते व्हिडिओमध्ये, त्या प्रोडक्टवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला पटकन सापडेल. तसं जर तुम्हाला ऑनलाईन शोधायला गेला तर याचं नाव पण आपल्याला माहिती नसतं आणि मग आपण वेगळंच काय सर्च केलं तर ते भेटत नाही प्रोडक्ट. त्यामुळे मी प्रोडक्ट लावलेला आहे तुमच्यासाठी खास. पटकन नुसतं क्लिक करायचं आहे की बरोबर तुम्हाला ते प्रोडक्ट भेटून जाईल. तर चला, थोडाच वेळ राहिला आता. हे असा दोरा पण त्रास देतो बघा. टेलर काम सुखाचं नसतं, मध्येच दोरा तुटणं हे होणं, त्यामुळं सगळ्या कामांमध्ये कष्ट असतं. घरी बसून काय मशीन तर मोटर लावली काय त्रास आहे असं वाटतं, पण बारीक सारीक गोष्टींचा खूप अडथळा असतो. चला, दीड वाजायला आलेलंच आहे आता. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. काय चुकत असेल व्हिडिओमध्ये तर माफ करा मोठ्या मनाने. सकाळचा व्हिडिओ अपलोड झालाय का बघू दे. आपल्या नाही झालेला, तर बरं झालं लक्षात आलं. आपल्या या गीता फॅशन या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करायचा राहिलाय सकाळी, तर तो पहिला अपलोड करून घेते. तर चला, पाठ तयार करून घेतलेत मी सगळे. आता हे नंतर जोडते, जेवण करते अगोदर, उशीर झालाय. तर या जेवण करायला. जेवण बघा, चपाती आहे, टोमॅटोची भाजी आहे सकाळची, भात आणि आमटी आहे, रात्रीची आमटी आहे. तर या जेवण करायला सगळे. क्लिक कर.
काम करणार आहेस त्याच्यावर आता?
हो, ब्लाऊज अर्धा राहिला ते घेते.
ते खालचे तुकडे घेऊ का?
गेलं का ते शेजारची मुलं पीठ मारून?
नेला की.
बोललीस का तिला परत नाही देणार आता? एकदाच सांगितलं.
बोलायचं त्यांना. तर दुपार राहिलेला ब्लाऊज अर्धा आता पूर्ण करते. पाच वाजले तरी जरा आराम केला दुपारी जेवल्यानंतर.
कप कुठे ठेवला माझा?
त्या ह्या बाजूला आहे बघ कपाटात. तर ऋतू दुपारी कितीला आली माहितीये का? तीन वाजता. ऋतू इकडे ये ना बाहेर जरा.
हम्म. आले इकडे.
माही केंद्रात गेली होतीस ना तू?
इन्कम सर्टिफिकेट काढायला गेले होते, तर आधी फॉर्म फिल केला, पप्पांचा फोटो नव्हता.
हम्म. हम्म.
मग झेरॉक्सवाल्याकडे जाऊन ते पासपोर्ट साईज कॉप्या काढल्या. त्यानंतर परत मग तलाठी ऑफिसमध्ये जाऊन तो फॉर्म फिल केला होता, तो दिला त्यांना. ते म्हटले त्या तलाठी मॅडम नाही आहेत, म्हणून मग ते सही शिक्का राहिला होता. तर पावणे दोन वाजता गेलो होतो, किती अकरा वाजता, पावणे दोन वाजता ते मिळालं साईन आणि स्टॅम्प तलाठी त्यांचा.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ते घेऊन मग मी माही सेवा केंद्रात आले सबमिट करायला. तिथं गेल्यानंतर त्यांचा लंच ब्रेक सुरू होता दोन वाजता.
हम्म.
दोन ते अडीच त्यांचा लंच ब्रेक. मग अडीच वाजता मी आतमध्ये गेले.
मग तेवढं घ्या नुसतं म्हणल्यावर घेतलं नाही का त्यांनी?
नाही नाही, ते जेवण करत होते आणि ते त्यांना स्कॅन करायला लागतं.
हां. बर. हां हां.
त्यांना काय वाटलं की माझंच मी इन्कम सर्टिफिकेट काढते, पण ते कोणाचं काढत होते, पप्पांचं.
हां.
तर त्यांनी मग तिथं मी हे नंतर जाऊन सबमिट करायला गेले, ते मला म्हटले सगळं बरोबर आहे, पण हे कुठे आहेत, तुमचे वडील कुठे आहेत? तर म्हटलं ते नाही आहेत, तुम्ही फोटोवरून स्कॅन करा.
हम्म.
नाही म्हटले स्कॅन करायला मा तेच पाहिजे तिथं, त्याशिवाय आम्ही नाही ते घेऊ शकत करायला हातात. असं तसं. अजून एक मुलगी होती, तिचं पण तेच झालं सेम. ती म्हटली, तिने तिच्या वडील होते जवळ तिचे वडील तर कुठेतरी, तिने मग बोलवून घेतलं, पण पप्पांचं आपलं जमणार नाही.
हम्म.
मग आता उद्या सकाळी दहा वाजता पप्पांना घेऊन जाते आणि मग म्हणते पप्पांना तुम्ही परत मग कामाला जावा.
होय.
पाच दहा मिनिटाचं काम आहे, पण आता तसं रूल निघालाय की माणूस स्वतः असल्याशिवाय तो इन्कम सर्टिफिकेट नाही ॲक्सेप्ट होणार.
असं झालंय का? नियम निघालाय.
हा, कुणाच ठाऊक मम्मी माणूस हयात आहे की नाही त्यासाठी.
हां हां.
ही अशी मम्मीला शाई खायला आवडते म्हणून देते मी, साखर टाकून.
मी अशी गरम पाण्यामध्ये अशी ब्रू कॉफी टाकून पित असते. मला आवडते खूप.
हो ऋतू, दुधातलं नाही.
दुधातलं नाही, तसेच पाहिजे. हेल्थसाठी चांगलं असतं. ह्याच्यात तूप टाकलं तरी ते सुद्धा खूप छान असतं. हा जो कप आहे, हा हा कप माझं जे फर्स्ट ऑफिस होतं त्या ऑफिसमध्ये माझ्या मॅम होत्या मॅनेजर, त्यांनी मला हा बर्थडेला दिला होता. खूप फर्स्ट गिफ्ट होतं माझं ऑफिसमधलं.
ते फोटो दाखव ना पलीकडचा.
हे कोण आहेत बघा,
हा, आपटे ना?
कमेंट करा मला कोण आहेत हे.
अरे देवा, सॉरी. आपटे नाही काय कोण?
कमेंट करा हे कोण आहेत. आणि त्यांनी हे जे लिहिलंय ते मी वाचून दाखवते. ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. तर हे कोण आहेत कमेंट करून सांगा. खूप छान लिहिलंय त्यांनी, खूप मोठे कवी आहेत ते,
नक्की कमेंट करा, सांगा कोण आहे ते.
साहित्यकार. नक्की कमेंट करा.
मी चुकले वाटतं ना.
खूप चुकलीस.
आपटे नाही, आमटे. आमटे नाही, आमटे नाही, वेगळे आहेत ते. हे कोण आहे बघायला पाहिजे बारकाईनं.
खाली लिहिलंय ना ते, आता त्यांनी झूम करून पाहिजे त्यांना लगेच. अच्छा, चहा या सगळ्यांनी चहा प्यायला मस्तपैकी चहा केलाय. तर घेऊन चल. बिस्किट वडापाव खातेस ना?
मला पण आणलंयस का?
हो, दोन आहेत. बिस्किट खाणार आहेस?
नको. कसं झालं, तू पण मला विचारलंस ना बिस्किट दे.
दीदी येऊ दे इकडं, मग बघ तुला कसं, तुला म्हणजे असं वाटेल आरा रा रा.
काय
आपले पैसे एवढे हे आहेत ते जपून आहेत ते दीदी नाहीये म्हणून. दीदीला येऊ दे इकडं. तिने तो ड्रेस तुला घ्यायलाच सांगितला असता. म्हणल्यास ती मला काय ना सांगूच नकोस, मला तो ड्रेस पाहिजे.
आता त्याचा बड्डे आहे ना, लग्नाचा बड्डे आहे ना, तेव्हा घे.
हा, खूप एवढा सुंदर ड्रेस आहे मम्मा.
पण एकटीला घेऊन काय उपयोग, एकटीला घेऊन उपयोग नाही.
म्हणजे त्याच्यावर तुला सांगते मोती
या आपल्याला ऋतूनी मस्त चहा करून दिलाय.
दुधाचा चहा.
आळसच जाईल आता, झोपच जाईल डोळ्यावरची.
मम्मा आता एक सांगते तुला कसा ड्रेस, ऐक जरा, पित पित ऐक.
इकडे आण ना तो अँगल जरा ऋतू, अँगल बदल की जरा, नाही तर समोर ठेव.
या वडापाव खायला.
ही बाजू दाखवायची अशी.
बघू
काय सांग.
बघूया ना कमेंट किती लोक करतात ते.
ए माऊली सुट्टी का उद्या? उद्या नाही मार हे नाही जाणार तुमची
काय?
रॅली. रॅली नाही काय दिंडी
पालखी जाऊन आले.
कधी?
काल.
उपयोग काय मग? उद्या पाहिजे.
उद्या हे आता दादाची उद्या.
तू काय दादाच्याला जाणार?
ते टाक हातातलं तिकडे बाहेर ठेवून ये, बाहेर ठेवून ये ते.
मी शाळेत जाणार.
कुठून आणलेस ते? कुठून आणलेस?
व
चहा पितोय का? वडापाव खातोय का?
नको. काय करतात हे वर?
गाडी खात.
आपल्या गाडी जाऊन आहे ना?
व्हिडिओ चालू की.
हम्म, आपल्या गाडी जाऊन आहेत ना? आपल्या गाडी जवळ आहेत. काय करतात?
येत आहेत.
बोळात ना.
नाही तर काहीतरी करत बसतात, दगडी टाका काहीतरी करा पोरं.
गाडी खेळत बस. वडा चहा सोबत वडापाव खात होते.
मी खातच नाही वडापाव आधी. दीदीने आग्रह केला म्हणून खाते. तुला खायचंय का?
काय मम्मा?
तर हे बघा, हा पण झाला ब्लाऊज तयार
ओके.
शिवून. आता याला हात शिलाई हुकलूक करायचं उद्या करणार, कारण आता मला इथून पुढं एडिटिंगचं काम आहे. हा पण दुपारी तयार केला आणि हा आत्ता तयार झाला. दुपारी जेवणाच्या अगोदर अर्धा घेतला होता शिवून आणि आता.
मला तुला एक विचारायचं मम्मा.